नमस्कार, पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओसोबत तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला बत्तीस साईजची बाही कटिंग करून दाखवणार आहे. पहा, या पद्धतीने जर तुम्ही बाही कटिंग केली तर तुमची बाही जी आहे ती आयुष्यात अजिबात चुकणार नाही, म्हणजे तिचे आकार नाही चुकणार, परफेक्ट बाही तुम्हाला जमेल. तर या व्हिडिओमध्ये मी बत्तीस साईजची साडेचार इंचाची बाही जी आहे ती मी तुम्हाला कटिंग करून दाखवेन, बत्तीस साईज. आणि याचा मुंढा जो आहे, मुंढा घेर तो आहे आपला साडेसहा इंच, साडेसहा इंच, सहा इंच ते साडेसहा इंचापर्यंत आपला मुंडा घेर बत्तीस साईजमध्ये येतो. तुम्ही मुंडा घेर ब्लाऊजमध्ये मोजा आणि त्यानुसार तुम्ही बाहीचं कटिंग करा. तर इथं उंची घेऊ सर्वात पहिल्यांदा आपण बाहीची. साडेचार उंची आहे, त्यामध्ये मी एक इंच मार्जिन मिक्स करून साडेपाच इंचावरती बाहीची उंची घेणार आहे. ही बाही जी आहे ती आपण अस्तरची बाही कटिंग करत आहोत, म्हणून मी यामध्ये एक इंच मार्जिन मिक्स केलं. शोल्डरमध्ये जोडण्यासाठी आणि दंडाकडे आपल्याला अस्तर जोडण्यासाठी असं अर्धा अर्धा इंच मार्जिन लागतं, तर ते टोटल आपण इथं एक इंच घेतलेलं आहे. परंतु आपली जर बिना अस्तरची बाही असेल, साधा ब्लाऊज असतो पहा बिना अस्तरचा, त्याची बाही जर तुम्हाला कटिंग करायची असेल तर त्यावेळेस तुम्हाला टोटल दीड इंच मार्जिन घ्यायचं आहे. इथे दंडाकडे आपल्या आपल्याला जी पट्टी लागते दुमडण्यासाठी ती एक इंचाची आणि शोल्डरमध्ये अर्धा इंच, असं टोटल दीड इंच आपल्याला उंचीमध्ये मार्जिन मिक्स करायचं आहे. साडेपाच इंचावरती मी उंचीचं मार्किंग करून घेते. इथून ही असं साडेपाच इंच मी घेतलेलं आहे. उंचीचं मार्किंग झाल्यानंतर आता हे जे बाहीचं आपण कटिंग करत आहोत ते आपण मुंडा घेरानुसार बाहीचं कटिंग करत आहोत, छातीनुसार नाही. छातीनुसार बाहीचं कटिंग आपण जेव्हा करतो त्यावेळेस काय होतं पहा, मुंडा जो आहे तो कधी कधी कोणाचा जास्त असतो, कोणाचा कमी असतो, त्यामुळे सुद्धा बाही कमी अथवा जास्त होऊ शकते तुमची. ब्लाऊजवरती म्हणजे जो तुम्हाला जर डायरेक्ट ब्लाऊजवरून माप घेऊन जर तुम्ही बॅक पार्ट कटिंग केलेला असेल मुंडा घेर मोजून, तर तुम्ही जो बॅक पार्ट पेपरवरती कटिंग केलेला आहे त्याचंसुद्धा तुम्ही मेजरमेंट घेऊन बाहीचं कटिंग करू शकता. किंवा नसेल तुम्ही ब्लाऊजवरती मोजलेलं, तुम्ही डायरेक्ट पेपर कटिंग जर केलेलं असेल तर पेपरचासुद्धा बॅक पार्टचा जो मुंडा असतो पहा, मी अनेक वेळा जे बाहीचं कटिंग दाखवले त्यामध्ये मी मुंडा मोजून ब्लाऊजवरूनसुद्धा दाखवलेलं आहे आणि पेपर जेव्हा आपण बॅक पार्ट कटिंग केलेला असतो त्यावरचा सुद्धा मी मुंडा मोजून बाहीचं कटिंग कसं करायचं हे दाखवलेलं आहे. तर तो कसा मोजायचा मुंडा हे तुम्ही पहा.
आणि तो मुंडा मोजून हा मुंडा तुमचा किती येतोय हे ठरवा. साडेचार इंचाची बाही आहे आणि साईज आहे बत्तीस, तर मी इथं घेणार आहे फक्त तीन इंच कॅप हाईट. किती घेतली? तीन इंच कॅप हाईट. आता इथे डायरेक्ट आपली बाहीची घडी येणार आहे का? नाही. आपण जेव्हा मुंडा घेर टाकून त्यामध्ये आपलं मार्जिन ब्लाऊज मिक्स करू तेव्हा आपली इथं बाहीची घडी किती भरते हे मी तुम्हाला दाखवणार आहे. तर मी इथं तीन इंच कॅप हाईट घेतलेली आहे. पहा, एक लाईन ओढून घेते. हे अंतर आपलं आहे तीन इंच. साडेसहा इंच हा इथं आपला मुंडा घेर पहा आहे हा, तो आपण आता इथे घेऊया. तर तो कुठून घ्यायचा? हा जो आपला उंचीचा पॉइंट आहे इथून या लाईनवरती, ही जी कॅप हाईटची आपण लाईन ओढलेली आहे या लाईनवरती साडेसहा इंच कुठं येतंय हे पाहायचं. तर पहा इथं मी साडेसहा इंचावरती टेप ठेवला आणि हे या पद्धतीने पहा इथे हा आपला पॉइंट आलेला आहे साडेसहा इंच. ठीक आहे, या पद्धतीने तुम्ही बाही क कटिंग करा. पहा एकदम परफेक्ट बाही बसते. एक मी तिरकी लाईन ओढून घेतली. तिरकी लाईन ओढल्यानंतर आता ही जी तिरकी लाईन ओढलेली आहे टोटल, त्याचा आपल्याला करायचा आहे मध्य. साडेसहा इंच आहे त्याचा असा मध्य करायचा. आता हे झाले दोन भाग. आपल्याला किती भाग करायचे आहेत टोटल? चार भाग. ते कशासाठी? तुम्हाला बाहीचे आकार जमत नसतील तर पहा हे जे मी आता पॉईंट घेतेय त्या पॉईंटनुसार जर तुम्ही सगळे पॉईंट जोडले तर परफेक्ट असा बाहीचा सुद्धा आकार तयार होतो आणि जो पानाचा आकार जो आहे पहा नवीन शिकणाऱ्या मैत्रिणींना आपल्या जमत नाही तर तो सुद्धा एकदम परफेक्ट जमतो. म्हणून पहा मी सर्व छोटे छोटे पॉईंट तुमच्याशी शेअर करते ज्यामुळे तुमच्या ब्लाऊजमध्ये किंवा बाहीमध्ये कुठेही चूक होणार नाही. आता इथं मी दोन पॉईंट घेतले म्हणजे हे आपले दोन भाग झाले. परत हा जो एक भाग आहे त्याचा आपल्याला आता अजून एक भाग करायचा. किती झाले असे? तीन. आणि परत हा जो एक भाग आहे त्याचा असा मध्य करायचा. एक दोन तीन चार असे चार भाग आपले समसमान. ठीक आहे, समसमान चार भाग झाले. बाहीला आकार देण्यासाठी इथून मी घेतलेला आहे एक इंच. एक इंचावरतीच हा आपल्याला पॉईंट जो आहे तो घ्यायचा आहे. इथून मी अर्धा इंच घेतला हा पॉईंट, हा सेकंड पॉईंट सुद्धा मी असा अर्धा इंचावरती घेतला आणि हा पॉईंट जो आहे तो असा खालच्या साईडला घ्यायचा आहे अर्धा इंचाने. हे दोन पॉईंट घ्यायचे वरती आणि हा तिसरा पॉईंट घ्यायचा आहे खालच्या साईडला.
आता आकार देताना आपण जो पानाचा आकार आतल्या साईडचा, आतल्या साईडचा म्हणजे पुढच्या साईडचा जो आकार असतो तो देऊया. तोच आकार पहा बऱ्याच जणांना जमत नाही, परफेक्ट तो सुद्धा आकार जमला पाहिजे, नाहीतर बाहीमध्ये चुन्या येतात किंवा बाही अशी ओढल्यासारखी होते. तर तो कसा द्यायचा, हा एक इंचाचा जो पॉईंट आहे पहा, या पहिल्या पॉईंटवरती मी आणून इथं हा जो सर्वात पहिल्यांदा आपण सेंटर केलेला होता या सेंटरवर आणून मी असा पहा जोडला आणि परत हा असा आकार नेत हा आपण खाली आणलेला पॉईंट होता अर्धा इंचाचा त्यावरती असा हा जोडला. तर पहा आकार कसा तयार झालेला आहे. पानाचा आकार जो आहे तो एकदम परफेक्ट असा आपला तयार झाला. आता आपण पाठीमागचा आकार देऊन घेऊ. तर त्यासाठी हा जो पहिला पॉईंट आपण घेतलाय याच्यावरती एक पाव इंच पॉईंट द्यायचा. हा दोन नंबरचा आहे आणि हा तीन नंबरचा आहे, तो सुद्धा आपण पाव इंच एक वरती पॉईंट घ्यायचा. घेतल्यानंतर पहा हे पॉईंट असे जोडत जायचं पहा, आणि डायरेक्ट इथे असं न्याय न्यायचं नाही पहा, याच लाईनवर असं जोडून या पद्धतीने हा आकार तयार करायचा. तर आतल्या आत असा हा आपला आकार तयार झालाय, बाहेर गेलेला नाही. त्यामुळे तुमच्या बाहीमध्ये इथे घोळ येत असेल तर तो सुद्धा येणार नाही किंवा चुन्या येत असतील असतील तर त्या सुद्धा येणार नाहीत. आता याच्या पुढे आपण मार्जिन घेतलेलं नाही, फक्त मुंडाघेर घेतलेला. तर तो मुंडाघेर घेतलाय, आपण मार्जिन घेतले का नाही. तर ब्लाऊजमध्ये तुमच्या दोन इंच मार्जिन असेल तर इथं तुम्ही दोन इंच मार्जिन टाकायचं आहे आणि जर दीड इंच मार्जिन असेल तर दीड इंच टाकायचं आहे. तुम्ही माझे ब्लाऊज कटिंगचे जर व्हिडिओ पाहत असाल तर त्यामध्ये मी नेहमी दीड इंच मार्जिन घेत असते, म्हणून इथं सुद्धा मी दीड इंचच मार्जिन घेणार आहे. हे घेतलं मी दीड इंच मार्जिन. आता दंडघेर पहा इथं सव्वा पाच इंच घेणार आहे मी. जर पाच इंच असेल तुमचा तर तुम्ही पाच इंच सुद्धा घेऊ शकता. आणि याच्या पुढे हे दीड इंच मार्जिन आणि हे असं जोडायचं. जोडल्यानंतर इथे अर्धा इंच आपल्याला बाही डाऊन करायची आहे. डाऊन करायला विसरायचं नाही. हा जो आकार आहे तो आहे असा नाही ठेवायचा. इथे मी जो अर्धा इंच पॉईंट खाली घेतलाय तो पॉईंट तुम्ही डाऊन करायचा आहे. तर अशा पद्धतीने पहा हा जो पॉईंट असतो तो असा डाऊन करायचा. यामुळे बाहीचे आकार सुद्धा एकदम परफेक्ट येतात आणि बाही जोडताना सुद्धा एकदम परफेक्ट अशी जोडता येते आणि तुमच्या बाहीमध्ये घोळ येत नाही. जसं आपण ब्लाऊजमध्ये डाऊन करतो त्या पद्धतीने इथे सुद्धा तुम्हाला डाऊन करायचं आहे.
दंडघेर किती घेतलेला आहे मी? सव्वा पाच. इथं दीड इंच मार्जिन आहे. इथे सुद्धा आपण दीड इंच मार्जिन घेतलंय. इथं आपण अर्धा इंच डाऊन केलेलं आहे. बाही आहे आपली साडेचार इंच, त्यामध्ये मी एक इंच मिक्स करून साडेपाच इंचावरती इथं उंचीचं मार्किंग करून घेतलेलं आहे. इथे आता बाहीची घडी आपली किती भरतीये हे पाहूया. पहा, साडेसात इंच. मी मुंडा घेरानुसार इथं या मुंडा घेरानुसार बाही कटिंग केलंय म्हणून आपली बाही घडी किती आली? साडेसात इंच आपली बाहीची घडी आली. तेच आपण छातीनुसार छातीनुसार कटिंग केलं असतं तर बाहीची घडी आली असते आपली आठ इंच. जेव्हा दीड इंच मार्जिन असतं त्यावेळेस आपली घडी किती आली असती? आठ इंच. म्हणजे बाही आपली या ठिकाणी यानुसार आपण जेव्हा कटिंग केली असती तर अर्धा अर्धा इंचाने दोन्हीकडून जास्त झाली असती आणि दोन इंच मार्जिन असेल त्यावेळेस बाहीची घडी आपण घेतली असती साडेआठ इंच. ठीक आहे, अर्धा इंचाने आपली बाही जी आहे ती जास्त झाली असते. एवढाच फरक राहतो, बाही आपली जास्त किंवा कमी होते. तर ते होऊ नये यासाठी तुम्ही मुंडाघेर मोजा आणि बाहीचं कटिंग करा. तर पहा, अगदी डिटेलमध्ये मी इथं तुम्हाला बाही जी आहे ती समजावून सांगितलेली आहे. असं कोणीही एवढे छोटे छोटे पॉईंट जे आहे ते समजावून सांगत नाही. तर हा मी व्हिडिओ आता तुमच्याशी जो शेअर केलेला आहे तो कसा वाटला हे मला कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.